आज मी तुमच्यासोबत काही महत्त्वाचे टिप्स शेअर करणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या घरामध्ये धागे भरपूर असतात, असे रील भरपूर पडलेले असतात. कोणत्या ना कोणत्या कारणांसाठी आपण रील आणलेले असतात आणि ते एकमेकांमध्ये गुंतावून असे पडलेले असतात. आणि जेव्हा आपल्याला कोणता कलर हवा असतो तर तेव्हा आपल्याला तो कलर मिळत नाही किंवा एकमेकांमध्ये धागा अटकलेला असतो. त्यासाठी मी तुमच्यासोबत एक महत्त्वाची टिप शेअर करते. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची दोरी असेल किंवा एखाद्या जुन्या पॅन्टमधली लेस असेल ती आपल्याला काढून घ्यायची आहे किंवा शूजची लेस असेल ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला त्या रीलमध्ये ती लेस टाकायची आहे. सर्व रील आपल्याला त्या लेसमध्ये अटकवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ते सहज त्याच्यामध्ये होतात, सहज जातात आणि त्याचा धागा देखील निघत नाही आणि इकडे तिकडे पडत नाही. जर आपण डब्यामध्ये जरी ठेवलं तरी त्याचे धागा निघून जातात आणि एक दुसऱ्यामध्ये गुंता होते. तर ही टिप्स खूप महत्त्वाची ठरेल, तुम्ही ही ट्राय करू शकता. अशा पद्धतीने आपण कुठेही खिळ्याला अटकवू शकतो किंवा असेच आपण कुठेही ड्रॉवरमध्ये ठेवू शकतो. आपल्याला धागाही लवकर मिळेल आणि धागे धागे होणार नाही, खराब देखील होणार नाही. आणि ही टिप्स आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. दुसरी टिप्स तुम्हाला आणि तुमच्या मुलीसाठी खूप महत्त्वाची आहे. ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने पॅड लावत असाल किंवा तुमची मुलगी असेल, आता लवकरच एम सी येऊन जाते, तर लहान मुलींना देखील पॅड लावणं माहिती नसतं, तर आज आपण तेच शेअर करणार आहोत. ही टिप्स तुम्हाला देखील नक्कीच आवडेल, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. जे बायका एम सी आला रेड कलरचा कापड घेत होते किंवा कॉटनचा कापड घेत होते, आता पॅड आलेले आहेत, तर पॅडमध्येही भरपूर प्रकार आहेत, मोठी छोटी साईज देखील अवेलेबल आहे. तर इथे आपण पॅड आपण काढून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. आपल्याला इथं व्यवस्थित स्ट्रेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याचा मागचा जो स्टिकर असतो, म्हणजे जे स्टिक केलेलं असतं, तो आपण कागद काढून घेणार आहोत आणि त्याला बरोबर आपण अशा पद्धतीने स्टिक करून घेणार आहोत. ते फ्रंटला स्टिक केलेलं असतं जे स्टिकर, जेव्हा आपण पॅड लावतो तर नॉर्मली आपण असं चिपकवून देत असतो. आपल्याला तसं न करता त्याला तसंच न चिपकवता त्याला आपण वेगळ्या पद्धतीने चिपकवणार आहोत, जेणेकरून ते लवकर निघणार नाही. तुमच्या लहान मुली वगैरे असेल तर त्यांना देखील तुम्ही ही स्ट्रिक देऊ शकता. आपल्याला त्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, कारण तो जागेवर न सरकू नये म्हणून आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याला व्यवस्थित चिपकवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की पॅड निघणारही नाही आणि व्यवस्थित चिपकलेला राहील, गोळा होणार नाही. ही टिप्स तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तिसरी टिप्स आहे, सुया आपल्याला इकडे तिकडे पडलेल्या असतात तर आपण असे टिश्यू पेपरला लावून घ्याव्यात. चौथी टिप्स आपण पाहूया. आपल्याकडे पाऊच असतं, आपण मेहंदी वगैरे कोणतेही पाऊच आणतो आणि ते अपूर्ण राहतं तर त्याला अशी शिलाई देऊन द्यावी, करून त्याच्यातलं पावडर निघणार नाही आणि खराब देखील होणार नाही. आपण पाचवी टिप्स बघूया. आपल्याकडे असं ऊलचा असतो, असा धागा असतो जो लोखंडचा असतो किंवा क्रम असतं, तर ते इकडं तिकडं असं पडल्याने त्यांच्यामध्ये गुंता होतात. तर आपल्याला बांगडी घेऊन बांगडीला पूर्णपणे त्याला कव्हर करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला बांगडीला व्यवस्थित दोन गाठ मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या बांगडीला गुंडाळून घ्यायचं आहे. तुम्हाला अशी टिप्स आणि ट्रिक्स बघायचे असतील किंवा घरातल्या काही cleaning व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आधीच्या व्हिडिओला देखील खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, ह्या व्हिडिओला देखील तुम्ही प्रतिसाद देणार. तर असा बॉल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि मागून दोघं साईडने आपल्याला एक गाठ बांधून घ्यायची आहे, लवकर आपल्याला धागा मिळावा यासाठी. असेच मी भरपूर टिप्स तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.